भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांच्या चरणी मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांच्या भूमीवर आपण सगळे आलो आहोत ते स्वामी समर्थ, जे नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात, त्यांनाही नमन करतो, त्यांचा आशीर्वाद घेतो. आणि आजच्या या अतिशय भव्य अशा सभेमध्ये मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरेजी, आपले लोकप्रिय आणि ज्यांचा उल्लेख कार्यसम्राट आमदार म्हणून करता येईल असे सचिन कल्याण शेट्टी, सन्माननीय राजन पाटीलजी, शशिकांत चव्हाण, माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी, शहाजी पवार, Akkalkot नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार मिलन कल्याण शेट्टी, मेंदर्गीच्या श्रीमती अंजली बाजारमठ आणि दुधनीचे श्री अतुल मेळकुंदे, या ठिकाणी उपस्थित नीलकंठ शिवाचार्य महाराज, अमोलराजे भोसले, श्री दिलीप सिद्धे, महेश बिराजदार, नन्नू कोरबू, प्रदीप पाटील, यशवंत धोंगडे, अविनाश मडिखांबे, महेश इंगळे, शिवशरण जोजन, मोतीराम राठोड, उत्तम गायकवाड, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की श्री स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये आपल्या सर्वांमध्ये मी उपस्थित आहे. खरं म्हणजे निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे. लोकशाहीमध्ये